नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहे दवाखान्यामध्ये, का तर एक 15 दिवस झाले माझ्या दवाखान्यात चालूच आहे. का तर खूप सारे दवाखान्यात दाखवत आहे, म्हणतात कॅल्शियम कमी आहे, त्याच्यामुळं तुमचे हाडे वगैरे दुखत आहेत. का तर माझे खूप सारे पायांचा टाचा वगैरे दुखायला लागलेले आहेत, म्हणून मी खूप सारे दवाखाने पण केलेले आहेत इथं, पण काही फरक नाही पडत, गोळ्या खाल्ल्यापुरतंच कमी येते. तर चला मग आज मी दुसऱ्या एका दवाखान्यामध्ये जाणार आहे. का तर कृष्ण पप्पा म्हणतायत की खूप सारे दवाखाने तर एकदा आपण आकुर्डीमध्ये दवाखाना आहे तो आपला गव्हर्नमेंटचा, तिथे एकदा दाखवूया, मग बघू काय होतं आहे ते आता. चला तर मग पाहूया. आम्ही इथं पोचलेलो आहोत. सकाळच्या 9, 9:15 वाजलेले आहेत. एवढी सारी गर्दी आहे दवाखान्याच्या बाहेर, गाड्या वगैरे पार्क केलेल्या आहेत. खूप मोठा असा हॉस्पिटल आहे पहा, एवढं मोठं आहे की ते बघितलं तरी भीती वाटते की आता याच्यामध्ये केवढं मोठं हॉस्पिटल आहे, तर काय होतं आहे काय. गर्दी तर भरपूर होती. गाडी आता इथं आतमध्ये आलो आहे तर आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणजे लहान मुलांचं लसीकरण आहे इथं. कृष्णराजला पण आम्ही लसीकरणासाठी इथंच आणत होतो. ते ई विटॅमिन्स वगैरे देण्यासाठी इथंच यावं लागतं. आतमध्ये स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर आहेत. खूप सारी गर्दी होती आतमध्ये. तर आता आम्ही चाललो आहोत केस पेपर काढण्यासाठी. तर हे पहा खूप सारी केवढी लाईन आहे. का तर इथं हॉस्पिटलचं टायमिंग म्हणजे केस पेपरचं 11:30ला बंद होतं, त्याच्यामुळं 9 ते 11:30 खूप गर्दी असते. आणि खूप एवढ्या मोठ्या लाईनी लागल्या होत्या ना, त्या लाईन बघूनच असं वाटायचं की आता घरी जावं की काय, एवढी लोकं येतात पहा. अजून येतच आहेत. सकाळचं 9:30चं टायमिंग आहे. आता आम्ही इथं OPDसाठी आलेलो आहे. हे आहे आमचं केस पेपर. केस पेपर पण दिलेला आहे त्यांनी. आता इथं घेऊन आम्हाला 5 नंबर त्या याला बसायला सांगितलेलं आहे. पहा इथं किती गर्दी आहे आणि सगळे लोक असे नंबरला एक एक नंबर झाला की एक एक खुर्ची सोडून पुढं पुढं जायचं. आता मी आतमध्ये OPD करून झालेली आहे. आता मी आलेले आहे, तर लिहिलेलं आहे पहा त्यांनी जॉईंट पेन वगैरे, नी जॉईंट पेन. आता मला खूप सारे औषधं पण दिलेले आहेत. तर ते पण म्हटले की 15 दिवस कॅल्शियमच्या गोळ्या घ्या आणि क्रीम वगैरे दिलेली आहे लावायला. आणि भरपूर लोक येतात, तर सर्वसामान्यासाठी खरंच खूप चांगलं आहे हे. आता मी इथं OPD करून बाहेरून बसलेली आहे. इथं आजोबा पण आहेत वा. आणि ह्या दिलेल्या आहेत कॅल्शियमच्या गोळ्या, त्या मला 15 दिवस खायला सांगितलेल्या आहेत डॉक्टरनी. आणि नंतर बघू म्हटले तर आपण, कॅल्शियमच कमी आहे म्हणतात. तर एवढ्या सगळ्या गोळ्या मला फक्त 30 रुपयामध्ये भेटलेल्या आहेत. 30 रुपये त्यांनी मला जे इथून घेतले का तर क्रीम गोळ्या वगैरे आहेत. हे मला पेनकिलरसारख्याच गोळ्या दिसत आहेत.
ते आपण दोन टाईम खायला सांगितलेले आहेत. कॅल्शियमची गोळी एकच टाईम खायची आहे दुपारची. आणि ते छोटेवाले आहेत ते आपण सकाळी जेवायच्या अगोदर एक टाईम खायचे आहेत. तरच खरंच सरकारने आपल्यासाठी एवढी खास सोय ठेवलेली आहे, तर त्याचा योजनेचा किंवा त्या सोयीचा आपण लाभ घेतला पाहिजे. गव्हर्मेंटमध्ये असलं, सरकारी असलं तर आपण तिथे जात नाही, त्यामुळे आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात. तर खरंच खूप छान असा आणि एकदम स्वच्छ असा दवाखाना होता.